हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Allocation. Allocationचा मराठीत अर्थ वाटप, विभागणी, विभाजन, वाटणी किंवा हिस्सा होत आहे. Allocationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We have spent our entire allocation for the year. दुसरा वाक्य आहे, The aid allocation for the state is still under review. तिसरा वाक्य आहे, He wants a large allocation in any case. चौथा वाक्य आहे, The allocation must be made according to a strict set of criteria.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.